नमस्कार मित्रांनो, मी Dinesh Pachge तुमचं खूप खूप स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. हे आमचं शेत आहे आणि आज आपण पाहणार आहोत आपण आपल्या माडाच्या झाडावरून ताडी कशी काढतात ते.
नाही उतरवणार.
तुम्ही इथे बघू शकता, ऑलरेडी तिथे एक मडकं मांडून ठेवलं आहे, एक बॉटलसुद्धा दिसते. त्याच्यामध्ये आपण झाडाच्या वरचे जे ताडगोळे जिथून निघतात त्याला थोडंसं कटिंग करून आणि त्याला बांधून ठेवलेलं असतं. आता हे जे तुम्ही बघताय ते प्रोसेस, ही ओरिजिनल ताडी आहे. त्याच्यामध्ये काही मिक्सिंग, बनावट, काही भेसळ काहीच केलेलं नाही आहे. ओरिजिनल जे तुमच्यासमोर दिसते, तुम्ही जे उतरवणार आहेत ते. आणि आजकाल बाजारामध्ये जे काही मिळते, विकतात, ते केमिकल वापरून बनवलेली ताडी वगैरे असते, पण हा त्यातला प्रकार नाही आहे.
गालनी रेडीमेड गालनी
हां
तर सुरुवात ताडी गालनी किती दाखवलं. ओरिजिनल ताडी बाप्पा हे तेव्हा फ्रेश तेव्हा ताडी एका बाटलीतली ताडी.
<laughs> हां,
हे बघा रेडी. एका बाटलीतली ताडी, बाटलीमध्ये का ताडी
<laughs>
बंद जमतं.
हे आहे ओरिजिनल ताडी एकदम.
समजते का, दिसते का?
हां,
टप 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 गलते बघा कशी पटापट पटापट पटापट.
ते तुम्ही बघू शकता. आता हे दोन ड्रममध्ये जी येते ती आहे आपली hundred percent pure original taadi, त्याच्यामध्ये काहीच मिलावट नाही आहे. बघू शकता झाडावरून एकदम तुमच्यासमोर लाईव्ह उतरवलेली आहे.
दोन ड्रम उतरवून सेफमध्ये खाली खाली.